तर नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांचं हिंद केसरी बकासूर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे आपल्या समोर येत बुरचे कर्ते धरते म्हणजेच सिद्धांत नमस्कार दादा नमस्कार कसं नियोजन करण्यात ता? आलं होतं मामानेच केलं नियोजन आम्हाला पण माहीत नव्हतं घरून आम्ही फक्त बैल भरून आलो इथून डायरेक्ट बैल तिथं जोट्यात आला तवाच ता कळाला किती वाजता निघाले होते तरी पाच वाजता निघालो होत सकाळी नाही इथे किती वाजता आठ वाजेपर्यंत पोहोचलो गट क्रमांक मध्ये एकटीच गाडी पळाली म्हणजे जितक्या वेळा ही गाडी पळाली तितक्या वेळा गुलालासाठी पात्र आहे तर काय सांगशाल बलमाविषयी विषयी बालमा अतिशय सुंदर बैल दिसायला पण आणि पण आणि आता जे तुम्ही स्पर्धेचं जे ठेवलंय म्हणजे बैलगाडा संबंधित डेकोरेशन तर ते कधीपासून चालू होणार आहे ते आता चालू झालेलं आहे तुम्ही नाही का आता जे पाठवणार रे तो आपण डेकोरेशन करतो ना त्याचे फोटो पाठवायचे आहेत काय करायचं काय करतात बैलाचे फोटो पाठवले बैल साजवलेले तसं नाही करायचं आपण जे गणपती डेकोरेशन करणार आहे ते पाठवायचे आपल्याला फोटो तुम्ही फोटो पाठवणार आम्ही मग त्याचं बक्षी देणार ते देणार तरी बक्षीस स्वरूप काय शीस आता तुम्हाला सांगतो पहिल्याला एकतीस हजार आहे दुसऱ्याला पंचवीस हजार तिसऱ्या क्रमांकाला एकवीस हजार चौथ्या क्रमांकाला पंधरा हजार आणि पाचव्या क्रमांकाला अकरा हजार असे पाच बक्षीस आहे सर्वांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आणि वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा धन्यवाद